आज आपण गावठी गवारीचा ठेचा कसा बनवायचा ते पाहूया. तर गावठी गवार तोडताना त्याच्या शेरा काढून घ्यायच्यात, दोन दोन तुकडे करून घ्यायचे. नंतर मीठ टाकायचं अर्धा चमचा आणि चांगलं चोळून चोळून पाण्यात ठेवायचं पाच मिनटं. नंतर दोन पाण्याने धुवून चाळणीत ठेवून निथळून घ्यायचं आहे. तीन मिरच्या घेतल्यात, दहा ते बारा पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या आणि एकदम बारीक करून घ्यायचं आहे किंवा कुटून घ्या. नंतर काढून घ्यायचं आहे. तर थोडीशी गवार मी ह्याच पद्धतीने क्रश करून घेतलेली आहे आणि बाकीची गवार मी खलबत्त्यात कुटून घेतलेली आहे. याने ठेचा एकदम चांगला बनतो. हे बघा, सगळी गवार कुटून झालेली आहे. आता फोडणी देऊन घेऊया. तर तेल गरम करून याच्यामध्ये जिरं, कढीपत्ता, हिंग आणि ठेचलेलं मिरची आणि लसूण हे टाकून घ्यायचं. हळद टाकायची आणि पहिल्यांदा लसूण परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जी कुटलेली गवार आहे ती याच्यामध्ये टाकायची आहे. चवीनुसार याच्यात टाकायचं आहे मीठ. चांगलं मिक्स करायचं आहे आणि आता झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. तर पहिल्यांदा पाच मिनिटाची वाफ काढून घ्यायची चांगली. त्याच्यानंतर याच्या शेंगदाण्याचा आपल्याला कूट घालायचा आहे, थोडासा, अगदी आवडत असेल तरच टाका. आता चांगलं मिक्स करायचं आहे आणि परत आपल्याला झाकण ठेवून हा ठेचा शिजवून घ्यायचा आहे. एक दहा ते बारा मिनिटात ठेचा शिजतो. वरून कोथिंबीर टाकायची. ठेचा बनवताना पाण्याचा वापर मी अजिबात केलेला नाही आहे, त्यामुळे हा ठेचा दोन ते तीन दिवस टिकतो. तर हा गवारीचा ठेचा बनवून बघा, फार छान लागतो.